आज आपण बनवतोय कोबीपासून कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या. इथे वजनावरती अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कोबी चॉप करून घेऊ शकतात. मी इथे बारीक किसून घेतला होता. कोबी किसल्यानंतर कोबीला प्रचंड पाणी सुटतं, पाणी काढायचं नाही आहे. इथे आपण एक मसाला वाटतोय. 7 ते 8 मी लसूण पाकळ्या, चवीप्रमाणे तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मिक्सरला आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी इथे आलं यूज नाही केलं आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलंसुद्धा घेऊ शकतात. धने, जिरं, बडीशेप याचंसुद्धा मिक्सरमधून आपण जाडसर असं कुटून घेत आहोत. चवीप्रमाणे हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं चवीसाठी हिंग घातलेला आहे, भरपूर कोथिंबीर, मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला हा सगळं दरदरा वाटलेला मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि सगळं सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, कोबीला प्रचंड पाणी सुटतं, तर पाणी आपल्याला अजिबात काढायचं नाही आहे. हे जे कोबीला सुटलेलं पाणी आहे त्याच्यामध्येच मावेल इतकं आपण ॲड करणार आहोत चण्याचं पीठ आणि थोडंसं चवीसाठी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत अशा या कोबीच्या वड्या होतात. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे थोडासा बारीक रवा घातलात तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये साधारणपणे अर्धी ते 1 वाटी तुम्हाला बेसन घ्यायचं आहे. बेसन हे कायम अंदाजाने घाला. आपल्याला हे जे बॅटर आहे हे खूप जास्त घट्ट नाही करायचं आहे. आपण एका ताटामध्ये याला थापून याच्या वड्या करणार आहोत. तुम्ही जर खूप जास्त बेसन घातलं तर ह्या ज्या वड्या आहेत या कुरकुरीत होण्यापेक्षा कडक होतील. त्याच्यामुळे सावधानपणे ह्याच्यामध्ये घालताना चण्याचं पीठ हे हळूहळू टाका. सुरुवातीला मी अर्धा कप घातलं होतं, मला असं वाटलं की अजून थोडं हवं आहे तर मी अजून ह्याच्यामध्ये अर्धा कप चण्याचं पीठ घातलं होतं. त्याच्यामुळे काळजी घ्या, चण्याचं पीठ एकत्रच एका वेळेला नका टाकू. तांदळाचं पीठ मी इथं फक्त 2 टेबलस्पून इतकंच टाकलं होतं. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. रवासुद्धा नसेल तर जर तुमच्याकडे जाडे पोहे असतील, मिक्सरमध्ये ग्राइंड करून जाडे पोहे जरी 2 टेबलस्पून घातलेत तरीसुद्धा आपल्या ह्या कोबीच्या वड्या कुरकुरीत होतात. बघा, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, खूप जास्त पातळ आणि घट्ट असं हे आपलं बॅटर नाही आहे. एका ताटामध्ये आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये तुम्हाला स्टीम द्यायची आहे त्या ताटाला आधी आपण तेलाचा हात लावणार आहोत. कोबीचे हे जे सारण आपण केलं होतं त्यालासुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून ताटामध्ये थापायला मला हे सोपं जाईल. स्टीमरमध्ये जे ताट तुमचं इझिली जाईल तेच ताट तुम्ही इथे यूज करा. ताट नसेल तर रेग्युलर कुकरचा जो डब्बा असतो त्याच्यातसुद्धा तुम्ही थापू शकतात. कुठलंही जे तुम्ही डब्बा किंवा थाळी घेणार आहात त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वरतून कोबीचं हे जे बॅटर आहे हे थापायला सोपं जाईल. खूप जाडसर असं हे आपण थापणार नाही आहोत.
जसं रेग्युलर तुम्ही कोथिंबीरची वडी करता त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना बाजूला स्टीमरसुद्धा मी ठेवला होता गरम करण्यासाठी. स्टीमरमध्ये पाणी घातलं होतं आणि मी गरम करायला आधीच ठेवून दिलं होतं, जेणेकरून पुढची कृती जी आहे ही आपली थोडीशी फास्ट होईल. सगळं नीट थापून घ्यायचं आहे. खूप जाडसर थापू नका, त्याच्यामुळे जाडसर होऊ नये म्हणून प्लेट थोडीशी मोठी घ्या, म्हणजे आपल्या ह्या ज्या वड्या आहेत ह्या पातळ तयार होतील. स्टीमरमध्ये आपण ह्याला स्टीम देणार आहोत. स्टीम देण्यासाठी साधारणपणे 15 ते 20 मिनटं लागतात. वरतून थोडेसे मी तेल टाकले होते प्रेझेंटेशनसाठी, खूप छान दिसतात. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही पांढरे तेल नाही टाकले तरी चालेल. हे फक्त प्रेझेंटेशनसाठी आहे, दिसायला छान दिसतात म्हणून मी हे टाकलेले आहेत. परत थोडासा तेलाच्या हाताने मी हे थापून घेतलेलं आहे. थापून घेतल्यानंतर आपण आता ह्याला व्यवस्थित जसं तुम्ही रेग्युलर कोथिंबीरची वडी स्टीम करता त्याच पद्धतीने याला मी स्टीम करून घेतलं होतं. 15 ते 20 मिनटं लागले मला स्टीम करण्यासाठी. मध्ये थोडंसं नाईफ टाकली आहे, बघा नाईफला अजिबात चिटकत नाही आहे. ह्याचा अर्थ आपल्या वड्या व्यवस्थित या शिजून झाल्यात. आता ह्याला पूर्णपणे आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे. साधारणपणे अर्धा तास त्याला मी बाहेर ठेवलं होतं. गार झालेलं आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये आता कापून घ्या आणि कडकडीत तेलामध्ये आपण ह्याला तळून घेणार आहोत. कोथिंबीरची वडी ज्या पद्धतीने तळतो त्याच पद्धतीने कोबीच्या वड्या तळायच्या आहेत. आपण जेव्हा तळणार आहोत त्या गॅसची फ्लेम जी आहे ही मीडियम आचेवरती ठेवायची आहे. तुम्ही जर स्लो फ्लेमवरती तळलं तर या वड्या खूप जास्त तेल शोषतात. तुम्हाला जर डीप फ्राय नसेल आवडत तर तुम्ही ह्याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये या वड्या कापून घ्या. जर तुम्हाला एकाच दिवसात या नसेल खायच्या तर रेग्युलर फ्रीजमध्ये साधारणपणे 3 ते 4 दिवस अशाच एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही ह्या वड्या भरून ठेवू शकतात आणि जेव्हा हवे असतील तेव्हा काढून तुम्ही त्याला डीप फ्राय करू शकतात. डीप फ्राय करण्यासाठी इथे मी थोडंसं एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला हवं असेल तर शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा या छान लागतात. आपण मीडियम आचेवरती या सगळ्या वड्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जितक्या हव्या असेल तितक्या वड्या तळून घ्या. अतिशय खमंग कुरकुरीत अशा या कोबीच्या वड्या तयार होतात. खाद्यजत्रेचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. तर तयार झालेल्या आहेत अतिशय खमंग कुरकुरीत आपल्या कोबीच्या वड्या. एक साईडला व्यवस्थित डीप फ्राय झाल्यानंतर त्याची आपण साईड चेंज करणार आहोत, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत. दोन्ही बाजूनी या खमंग कुरकुरीत तळल्या गेल्या पाहिजेत. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि या कोबीच्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कशाबरोबर तुम्ही सर्व करणार, तुम्ही या नुसत्यासुद्धा खाऊ शकतात, ॲज अ starter ह्याला सर्व करू शकतात, टॅमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकतात. तर अशा पद्धतीने कुरकुरीत आणि अतिशय खमंग अशा या आपल्या कोबीच्या वड्या तयार झाल्या आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आजचा व्हिडिओ हा कसा होता.